Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुवर्णास ब्लॉगच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते आणि तुम्ही सर्वजण स्वस्थ आणि मस्त असाल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला या ठिकाणी दिसत असणारच की आमच्या घरची परिस्थिती म्हणजे माझ्या मुलांची तब्येत चांगली नाही आहे. आम्ही आहे हॉस्पिटलमध्ये आणि ही आमच्या हॉस्पिटलची प्रायव्हेट रूम आहे. माझ्या दोन्ही मुलांना लागलेला आहे सलाईन आणि त्यांना झाला होता डायरिया, म्हणून त्या ठिकाणी त्या दोघांनाही सलाईन लागलेला आहे. आधी सुरुवातीला ओजसला झाला होता आणि त्यानंतर ओजसचंच आरवलासुद्धा झालं आणि आता दोघंही दवाखान्यामध्ये भरती आहेत. आणि ही आमच्या हॉस्पिटलमधली प्रायव्हेट रूम आहे. या ठिकाणी सर्व औषध आरवचं ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला जे आहे ते ओजसचं औषध ठेवलेलं आहे. आणि आम्हाला स्पेशल रूम दिली होती कारण हे दोघंही आजारी होते त्यामुळे. आणि आपली मुलं जर आजारी पडलेले असतील तर प्रत्येक कोणत्याच आईला करमतसुद्धा नाही आणि घरातल्या कोणालाच करमत नाही, कारण की खूप छोटे मुलं आहेत. एक आता फक्त ते एक वर्षाचे झालेले आहेत आणि त्यांचा वाढदिवस होऊन फक्त आठ दिवस झालेले आहे आणि त्यांना डायरियासुद्धा झाला. आता ह्या ओजसला थोडं बरं वाटत आहे, कारण ओजसची तब्येत आधी दोन दिवस आधी खराब झाली होती आणि त्यानंतर दोन दिवस नंतर आरवची झाली होती. तर ओजसला आता थोडं बरं वाटत आहे, त्यामुळे तो खेळतसुद्धा आहे, उठून बसलेला आहे. आणि या ठिकाणी पहा, ही हॉस्पिटलची खिडकी आहे, यामधून बाहेरून सर्व काही दिसते. मोठी खिडकी होती हॉस्पिटलला. आणि आरव अजूनही झोपलेलाच आहे. आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. यामध्ये आरवसुद्धा आरवलासुद्धा बरं वाटत आहे. तर मी त्याला बिस्किट दिलेलं आहे खायला. तसं तर त्याला सध्या बिस्किट वगैरे नाही सांगितलेलं आहे, परंतु कसं लहान मुलांचं तोंड औषध गोळ्यामुळे खराब येते, त्यामुळे मी त्याला बिस्किट दिलेलं आहे आणि तो मस्तपैकी खातसुद्धा आहे. परंतु खूपच विकनेस आलेला आहे दोघांनाही. आज ओजस या ठिकाणी ओजस मस्तपैकी खेळत आहे. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांची व्यवस्थित काळजी घ्या, कारण भरपूर उन्हाळा आहे. चला तर मित्रांनो, बाय बाय.